नमस्कार मित्रांनो, RR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे रमेश रामटेके. मित्रांनो, 4 मे साताऱ्यात प्रचार दरम्यान इंडियन एक्सप्रेस मुलाखतीमध्ये राष्ट्रवादी पार्टीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी एक मुलाखतीदरम्यान एक वक्तव्य केले की येणाऱ्या कालावधीमध्ये छोटे पक्ष हे सर्व पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. या वक्तव्याचा अर्थ काय? या वक्तव्याच्या राज्यात चर्चेला उधाण आलेले आहेत आणि प्रत्येकाचे वेगवेगळे मत आहेत. एकीकडे तुम्हाला माहीत असेल की महाविकास आघाडीचे जागा वाटपाची चर्चा सुरू होती, त्यावेळी दिल्लीतील काँग्रेस कमिटीचे केंद्रीय नेतृत्व हे मुंबईला आलेले होते आणि त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना एक प्रस्ताव दिला की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी काँग्रेस पक्षामध्ये विलीन व्हावे, परंतु त्या प्रस्तावावर कुठलीही चर्चा झाली नाही. आणि या दरम्यान 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे आणि अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे वक्तव्य हे एक कुठेतरी एक महाराष्ट्रामध्ये वेगळी राजकीय चिन्हे दिसत आहेत. शरदचंद्र पवार यांच्यावर नेहमी लोक संशयाने बघतात, कारण की शरदचंद्र पवार जे बोलतात ते करतात असं कधीच नाही. त्यांच्या ओठात एक आणि मनात एक असंच असते. शरदचंद्र पवार आज इंडियन एक्सप्रेस मुलाखतीदरम्यान जे वक्तव्य केले याचा अर्थ काय की सर्व छोटे पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील की शरदचंद्र पवारचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे काँग्रेसमध्ये विलीन होतील असं पण याचा अर्थ असू शकतो. नेमकं शरदचंद्र पवार यांना काय म्हणायचं आहे की 4 जूनला जेव्हा लोकसभेचा निकाल लागेल त्यावेळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही काँग्रेसमध्ये विलीन होईल की काय असं पण असू शकते. आणि भाजपवर नेहमी विरोधी पक्षातले नेते हा आरोप लावत असतात की भाजप छोट्या पक्षाला संपवत आहे आणि ह्या पण ह्याचा पण विचार करून शरदचंद्र पवार हे यांचे वक्तव्य हे काफी हे एक महत्त्वाचे आहे. आणि जेव्हा 4 जूनला निकाल स्पष्ट होईल त्यावेळे नेमकं काय घडू शकते हे शरदचंद्र पवार यांच्या या वक्तव्यावरून निदर्शनास येते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.